Best mutual funds for 2024, best SIP plans for 2024. यार, म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायसाठी बरेच लोक असं विचार करतात की यार, जेव्हा आपण चांगलं कमवू ना, तेव्हा आपण म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायला स्टार्ट करू. पण तुम्हाला हे माहिती आहे का की तुम्ही फक्त 2,000 ते 2,500 रुपये इन्व्हेस्ट करून पण तुम्ही करोडपती बनू शकता? हे मी आपल्या स्वतःच्या मनाचं बोलत नाहीये. हे बघा, हा एक लाईव्ह कॅल्क्युलेटर आहे ज्याच्यामध्ये तुम्ही SIP जर 2500ची स्टार्ट करता तर दरवर्षी इन्व्हेस्टमेंट 10% वाढते आणि रिटर्न जर आपण 12% अज्युम केले, जे खूप रिअलिस्टिक आहेत, तर मोस्टली 20 ते 25 वर्षामध्ये हे फंड रिलेटिव्हली जास्तच रिटर्न्स देणार आणि ही इन्व्हेस्टमेंट 25 वर्षामध्ये 1 करोडपेक्षा जास्त होईल. सो यार, जर तुम्ही महिन्याचे 500 रुपये तरी इन्व्हेस्ट करू शकता तरी मी तुम्हाला अशी विनंती करेन की तुम्ही SIP लवकरात लवकर स्टार्ट करा. हा, पण एक प्रश्न आहे की जेव्हा आपण इन्व्हेस्ट करायला जातो तेव्हा मनात एक प्रश्न पडतो की यार, किती म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे? यार, जर तुम्ही इंडस्ट्री एक्सपर्टचं ऐकलं तर एक जनरल व्ह्यू असेल त्यांचा की जास्तीत जास्त फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू नये. Though it's a good generic view, but I feel की हे सगळ्यांसाठी, प्रत्येकासाठी चेंज होत राहील. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही 5,000 पेक्षा कमीच्या SIP मध्ये इन्व्हेस्ट करता तर तुम्ही 2 पेक्षा जास्त फंड्समध्ये इन्व्हेस्ट नाही केलं पाहिजे. सो यामध्ये एक तुम्ही लार्ज कॅपमध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि एक तुम्ही स्मॉल कॅपमध्ये. सो या दोन्ही कॅटेगरीज मधले फंड्स सगळ्यात बेस्ट कोणते आहेत हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ऑन the other hand, जर तुम्ही महिन्याची 50,000ची SIP करताय तर तुम्ही थोडंफार डायव्हर्सिफाय करू शकता. You can add a mid cap fund, flexi fund and also ELSS fund to your portfolio. So ह्या सगळ्या कॅटेगरीजचे बेस्ट फंड्स मी ह्या व्हिडिओच्या एंडपर्यंत सांगणार आहे. हा, आता तुम्हाला असा पण प्रश्न पडू शकतो की ह्या सगळ्या कॅटेगरीज म्हणजे large cap, mid cap, flexi cap, ELSS funds ह्याच्यामधून कोणते बेस्ट फंड्स आहेत आणि आम्ही किती इन्व्हेस्ट केलं पाहिजे, असा प्रश्न पडला असेल तर त्याचं पण उत्तर आहे. आता ह्या प्रश्नाची उत्तरं दोन गोष्टीवर अवलंबून आहेत. एक तर तुमची रिस्क ॲपेटाईट आणि दुसरं म्हणजे तुमचं वय. हा, पण मी तुम्हाला एक जेनरिक नॉलेज नाही देणार आहे. मी ह्या प्रश्नाचं एक स्पेसिफिक उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या एंडपर्यंत देणार आहे. सो मी एक ना जेनरिक चार्ट बनवलाय for a moderate risk taker. For example, जर तुमचं वय 31 ते 35च्या मध्ये असेल तर तुमची ॲलोकेशन काहीतरी अशी असू शकते, जसे की 25% लार्ज कॅपमध्ये, 25% मिड कॅपमध्ये, 25% फ्लेक्सीमध्ये आणि 25% स्मॉल कॅपमध्ये. हा, सो इथे जर तुम्ही अग्रेसिव्ह रिस्क टेकर असाल तर तुम्ही आपल्या ॲलोकेशनमध्ये मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये थोडे फंड जास्त वाढवू शकतात. अगेन, हा एक जनरिक चार्ट आहे आणि जर असं असू शकतं की तुमचे लाईफ सिच्युएशन काहीतरी वेगळे असेल, तुम्ही तुमचं ॲलोकेशन त्याप्रमाणे डिसाईड करू शकता. हा, पण तुम्ही हा chart as a reference use करू शकता. चला, आता हे सगळं ठीक आहे. आता बघूया की वेगवेगळ्या कॅटेगरीज मधले best mutual funds कोणते आहेत. सो सर्वात पहिली येते लार्ज कॅप कॅटेगरी.
आता या लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये इक्विटी mutual funds usually खूप कमी रिस्की आणि वॉलेटाईल असतात, प्रायमरीली because majority हे फंड्स ब्ल्यू चिप कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट करतात, ज्याच्यामुळे त्यांची वॉलेटिलिटी कमी असते. सो लार्ज कॅप्स तुमच्या फंड्सला खूप जास्त स्टेबिलिटी देतं. आता ह्या कॅटेगरीमध्ये प्रायमरीली दोन टाईपचे फंड्स असतात, एक ॲक्टिव्ह आणि एक पॅसिव्ह. आता मी मोस्टली एक पॅसिव्ह फंड म्हणजे एक निफ्टी 50 इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करायला प्रिफर करेन. असं ह्यामुळे because मी मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये म्युच्युअल फंड्सला अनालाइज केलंय आणि एक ट्रेंड आहे जो मी अनालाइज केलाय. सो जर आता आपण top 25 large cap funds बघू, तर त्याच्यामधून 6 ते 7 फंड्स असे असतात जे इंडेक्स फंड्सला बीट करतात. पण आजपर्यंत कोणताही असा एक फंड नाहीये जो इंडेक्स फंडला कन्सिस्टंटली बीट करतोय. सो 3 ते 4 वर्षाआधी ॲक्सिस आणि मिराई खूप चांगला परफॉर्म करत होतं, पण ते आता इंडेक्सहून मागे चालतात आणि ॲज ऑफ टुडे ICICI, SBI इंडेक्सपेक्षा जास्त चांगलं परफॉर्म करतायत. बट ते 3 ते 4 वर्षानंतर करणार त्याची कोणती गॅरंटी नाही आहे. असं ह्यामुळे होतं because almost 85 to 90% of active mutual funds fails to beat index funds. म्हणजे आता आज ICICI आणि SBI टॉपवर आहेत, तर उद्या कोण दुसरं असणार आहे, परवा कोणते दुसरे फंड्स असणार आहेत. असं होऊ शकतं की 5 वर्षानंतर बघितलं तर ICICI होऊ शकतं, बट इंडेक्स फंड्स तर टॉप 10% फंड्समध्ये असणार आणि असणारच. म्हणूनच इन्स्टेड ऑफ गेसिंग की कोणता असा फंड असेल जो टॉप 3 मध्ये असेल पुढच्या 10 वर्षामध्ये, I would simply add an index fund to my portfolio. आणि तसं पण लार्ज कॅप फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचं ऑब्जेक्टिव्ह स्टेबिलिटी आहे, so index fund would be perfect for this. आणि इंडेक्स फंडमध्ये my pick would be UTI Nifty 50 index fund. So ह्या फंडचा एक्सपेन्स रेशिओ आहे 0.21%, which is neither high or neither low, but it has the lowest tracking error. म्हणजे यांचा ट्रॅकिंग एरर 0.02% आहे. म्हणजे हे फंड निफ्टी 50ला ऑलमोस्ट परफेक्टली ट्रॅक करतं. सो आपली नेक्स्ट कॅटेगरी येते बेस्ट मिड कॅप फंड्स. आता जनरली मिड कॅप फंड्समध्ये रिस्क थोडी जास्त असते. सो मिड कॅप असे कंपनीज आहेत जे फ्युचरमध्ये जाऊन लार्ज कॅप होण्याची शक्यता ठेवतात. आणि लार्ज कॅपमध्ये fund selection was not that important because broadly सगळ्या फंड्सचे रिटर्न्स सिमिलरच होते. बट मिड कॅपमध्ये फंड सिलेक्शन अत्यंत गरजेचं असतं. इकडे जर आपण बघायला गेलो तर मागच्या 5 वर्षाच्या डेटाच्या अनुसार PGIM, Nippon आणि क्वांट सगळ्यांना बीट करतात. इनफॅक्ट क्वांटचे रिटर्न्स तर एकदम वेगळ्याच प्रकारे शाईन करतात. आणि शॉकिंगली PGIMचा एक्सपेन्स रेशिओ पण सगळ्यात कमी आहे. क्वांटचं पण एक्सेप्टेबल रेंजमध्ये आहे, निपॉनचं थोडं जास्त आहे आणि अल्फामध्ये पण PGIM आणि क्वांट बाकी सगळ्या फंड्सला चांगल्या प्रकारे बीट करत आहे. हा, ऑल्दो क्वांटचं स्टँडर्ड डेव्हिएशन थोडा हाय आहे, ज्याचा अर्थ आहे की हा फंड थोडा रिस्की आहे. यार, म्हणजे मिड कॅटेगरी ऑलरेडी रिस्की आहे, त्यात क्वांट अजून जास्त रिस्की आहे. हा, बट don't mind, returns पण त्याप्रमाणेच आहेत. But for a moderate investor, PGIM India mid cap हे एक परफेक्ट बॅलन्स ऑफ रिटर्न्स आणि रिस्क आहे. So I would prefer that fund. आमची नेक्स्ट कॅटेगरी आहे बेस्ट स्मॉल कॅप्स. या this is one of the riskiest category. म्हणजे तुम्हाला ना ह्या कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी तुमचं रिस्क ॲपिटाईट खूप जास्त जास्त हाय असलं पाहिजे आणि तुमच्यामध्ये ना पेशन्स असला पाहिजे. Like you should have the ability to wait for 20 years. आणि मागच्या काही वर्षांमध्ये या कॅटेगरीमध्ये एवढी जबरदस्त ग्रोथ बघायला मिळाली आहे ना की विचारू नका. याच्यामधून क्वांट आणि ICICI relatively छोटे आहेत, ज्यांचं AUM around 6500 कोटी आहे आणि बाकी सगळ्या फंडचे AUM is more than 10,000 कोटी आणि सगळ्यांचा expense ratio is also around the same range. आता बघूया यांचे थोडे रिस्क पॅरामीटर्स, जिकडे ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला क्लिअर पिक्चर मिळेल. सो आम्ही मागच्या 10 वर्षाचा स्टँडर्ड डेव्हिएशन आणि बीटाचा डेटा घेतलाय. ह्याने आपल्याला त्यांची लॉंग टर्म रिस्क मॅनेज करण्याची एबिलिटी कळून येईल. काही फंड ऍक्टिव्हली मॅनेज होत आहेत आणि त्यांचे पोर्टफोलिओ कॉन्स्टंटली चेंज होत आहेत, जसं की निपॉन, क्वांट अँड ICICI. While काही फंड मॅनेजर्स एक एक स्टॉकला खूप वेळासाठी ठेवतात आणि लवकरात लवकर चेंज करत नाही, जसं की SBI झालं, HDFC झालं, कोटक झालं. क्वांट बाकी सगळ्या फंड्सपेक्षा थोडं कमी वॉलेटाईल दिसते in the last 10 years. Nippon सगळ्यात जास्त वॉलेटाईल आहे. In fact Nippon small cap फंड्समध्ये पण त्यांचे नंबर जास्त आहेत आणि बाकी फंड्स ऑलमोस्ट सेम आहेत. जर मी एक अग्रेसिव्ह रिस्क टेकर आहे तर I would prefer Nippon small cap or Quant small cap आणि जर मी एक मॉडरेट रिस्क टेकर आहे तर I would go for SBI small cap or Kotak small cap. आमची नेक्स्ट कॅटेगरी आहे बेस्ट फ्लेक्सी कॅप फंड्स. आता या कॅटेगरीमध्ये ना फंड मॅनेजर्स वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात, जसं की लार्ज कॅपमध्ये, मिड कॅपमध्ये, स्मॉल कॅपमध्ये and also in US based companies. So हे एवढं फ्लेक्सिबल आहे, which allows to generate superior returns. आणि ह्या कॅटेगरीमध्ये ना लार्ज कॅप्सने ऑलमोस्ट चांगले रिटर्न्सच जनरेट करून देणार. आणि माझ्या हिशोबाने पुढच्या 10 ते 15 वर्षामध्ये इंडियाहून कोणती दुसरी कंट्री असेल ज्यांचं डिसेंट ग्रोथ ट्रॅजेक्टरी आहे, ती म्हणजे US. So I would get some more exposure on US stocks just to capture US स्टॉकचा upside. Plus ह्याच्यामधून थोडं जॉग्राफिकल डायव्हर्सिफिकेशन पण ऍड होऊन जाईल. सो ह्या सगळ्या फॅक्टर्सला कन्सिडर करून my best pick would be Parag Parikh Flexi Cap Fund. So मागच्या 5 ते 7 वर्षापासून हे एक one of the most consistent funds आहे. सो हे फंड ऑलमोस्ट आपल्या स्टॉकमधले 30 ते 35% US स्टॉक्समध्ये टाकतात आणि बाकीचे उरलेले 65% इंडियन स्टॉक्समध्ये. Our last category is best ELSS funds. So हे फंड्स त्या लोकांसाठी आहे ज्यांना म्युच्युअल स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करताना टॅक्सेस पासून वाचायचं आहे. इथे ना 3 वर्षाच्या रिटर्न्स अनुसार मला असे तीन फंड्स दिसत आहेत जे बेस्ट आहेत, IDFC, quant आणि HDFC. हा, पण HDFCचा एक्सपेन्स रेशो खूप जास्त वाटतंय, बट क्वांट आणि IDFCचा थोडा एक्सेप्टेबल रेंजमध्ये आहे. इनफॅक्ट क्वांट आणि IDFCचा AUM पण परफेक्ट रेंजमध्ये आहे आणि ॲज एक्सपेक्टेड क्वांटचं स्टँडर्ड डेव्हिएशन खूप जास्त आहे, which in like indirectly indicates that ते रिस्की आहे जास्त आणि which is why क्वांटचा अल्फा पण खूप जास्त आहे. सो जर तुम्ही एक मॉडरेट रिस्क टेकर आहात, then you can go ahead with IDFC आणि जर तुम्ही एक अग्रेसिव्ह रिस्क टेकर आहात, then you can go with Quant. That's it. एवढेच होते माझे best mutual funds recommendations. So कमेंट्समध्ये आम्हाला कळवा की तुम्हाला या कॅटेगरीजमधून कोणतेही डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर, so we will make a dedicated video for the category. Thank you so much हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहण्यासाठी.